लग्नाच्या काही तास आधी जन्मदात्या बापानेच पोटच्या मुलाची हत्या केल्याची धक्कादायक घटना राजधानी दिल्लीमधून समोर आली आहे. चाकूने तब्बल पंधरा वार करत बापाने घटनास्थळावरून पळ काढला. या भयंकर घटनेमुळे राजधानी दिल्लीमध्ये खळबळ उडाली असून या घटनेचं कारण आता समोर आलं आहे. बुधवारी रात्री सहा मार्चला दक्षिण दिल्लीतील देवळी एक्सटेन्शनमध्ये एकोणतीस वर्षीय गौरव सिंघल या तरुणाची त्याच्या लग्नाच्या काही तास आधी चेहऱ्यावर आणि छातीवर पंधरा वेळा कात्रीने वार करून हत्या करण्यात आली. या प्रकरणात पोलीस तपास करत आहे. त्याचे वडील रंगलाल सिंघल याला राजस्थानमधील जयपूर येथून अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने या हत्येचं धक्कादायक कारण उघड केले आहे. आरोपीने सांगितलेल्या माहितीनुसार त्याचे त्याच्या पत्नीसोबत अनेक दिवसांपासून मतभेद होते. तो पत्नीपासून वेगळा राहत होता, तर त्याचा मुलगा गौरव आणि त्याची आई सोबत राहत होते. गौरवने अनेक वेळा त्याचा अपमान केला होता. त्यामुळेच गेल्या चार महिन्यांपासून तो आपल्या मुलाचा खून करण्याचा कट रचत होता. तसेच लग्नाच्या एक दिवस आधी दोन मार्च रोजी मुलगा आणि वडील यांच्यात कडाक्याचे भांडण देखील झाले होते. त्यात गौरवने वडिलांना थापड मारली होती. याचा राग रंगलालला आलेला होता. याच रागातून त्याने आपल्या मुलाची हत्या केल्याचे समोर आले.